पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
क्रेडाई पंढरपूर हे पंढरपूर, Maharashtra येथील Confederation of Real Estate Developers Association of India क्रेडाईचे स्थानिक शाखा आहे. हे संस्था नैतिक रिअल इस्टेट पद्धतींना प्रोत्साहन देण्यात, स्थानिक विकासकांना पाठिंबा देण्यात आणि अलीकडील होम फेस्टिवल, गृहोत्सव सारखे कार्यक्रम आयोजित करण्यात सक्रियपणे सहभागी आहे, जेणेकरून प्रकल्प प्रकाशित प्रदर्शित केले जातील आणि घर खरेदीदारांशी जोडले जातील. दर्जेदार विकास आणि स्थानिक वाढींवर लक्ष केंद्रित केलं जाईल. ते बांधकाम मानके सुधारण्यासाठी, गृहनिर्माण वित्तपुरवठा सुलभ करण्यासाठी आणि उद्योगाच्या हिताचे प्रतिनिधित्व करण्यासाठी काम करतात, ज्यामध्ये नेतृत्व बदल आणि सदस्यांसाठी ज्ञान शेअरिंग सत्रे यांचा समावेश आहे. बांधकाम व्यावसायिक, साहित्य पुरवठादार आणि नवीन तंत्रज्ञानाचा समावेश असलेले मोठ्या प्रमाणात मालमत्ता प्रदर्शने, जसे की दोन हजार चोवीस आणि आगामी दोन हजार सव्वीस गृहोत्सव आयोजित करते. गुणवत्ता आणि तंत्रज्ञानता नवीनतम बांधकाम तंत्रज्ञान सादर करते. साहित्य चाचणी, जसे की सिमेंट, स्टीलवर प्रशिक्षण देते आणि गुणवत्ता अनुपालनास प्रोत्साहन देते. गृहनिर्माण वित्तपुरवठा सुलभ करते आणि ज्ञानाच्या देवाणघेवाणीसाठी व्यासपीठ प्रदान करते. कार्यक्रमांचं आयोजन आणि कौशल्य विकासात क्रेडाई महिला शाखा आणि युवा शाखांचा सक्रिय सहभाग आहे. शाश्वत विकास आणि पारदर्शकतेसाठी क्रेडाईच्या व्यापक उद्दिष्टांशी सुसंगत राहून पंढरपूरमधील रिअल इस्टेट क्षेत्राला चालना देण्याचं उद्दिष्ट क्रेडाईच्या माध्यमातून जोपासलं जात आहे. आणि याच ठोस भूमिकेतून पंढरपुरात दिनांक सोळा जानेवारी, सतरा जानेवारी आणि अठरा जानेवारी या तीन दिवसांसाठी पंढरपुरातील रेल्वे मैदान येथे गृहोत्सव दोन हजार सव्वीसचं आयोजन करण्यात आलं आहे. या गृहोत्सव दोन हजार सव्वीसचे उद्घाटन राज्याचे ग्रामविकास मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे, श्री प्रफुल्ल तावरे, अध्यक्ष क्रेडाई Maharashtra व आशिष पोखराणा, सचिव क्रेडाई Maharashtra यांच्या हस्ते संपन्न होणार आहे. तर प्रमुख अतिथी म्हणून आमदार समाधान आवताडे, माजी आमदार प्रशांत परिचारक, आमदार अभिजित पाटील, नगराध्यक्ष डॉक्टर प्रणिता भालके, युवक नेते प्रणव परिचारक यांची उपस्थिती यावेळी लाभणार आहे. रेल्वे मैदानावर आयोजित या गृहोत्सवासाठी भव्य शामियाना उभारण्याचं काम अंतिम टप्प्यात आलं असून क्रेडाई पंढरपूरचे अध्यक्ष आशिष शहा, उपाध्यक्ष शार्दूल नलबिलवार, सचिव शशिकांत सुतार, खजिनदार महेश आराधे, सहसचिव शरदचंद्र कुलकर्णी, पी आर ओ मिलिंद वाघ यांच्यासह क्रेडाईचे सर्व सदस्य, युथ विंगचे सर्व पदाधिकारी, वुमेन्स विंगचे पदाधिकारी विशेष परिश्रम घेत आहेत. या ठिकाणी बांधकाम क्षेत्राशी विविध साहित्य व वस्तू विक्रीसाठी नामवंत उद्योजकांसाठी स्टॉल उभारण्यात येत आहेत. तर विविध वित्तीय संस्था तसेच खाद्यपदार्थ तसेच इतर अनेक महत्त्वपूर्ण स्टॉल उभारणीला वेग आला आहे.